आपण परिमिती आणि क्षेत्रफळ या घटकाशी संबंधित आपल्या परिसरातल्या, आपल्या वर्गातल्या काही वस्तू आहेत, त्यांची आपण परिमिती आणि क्षेत्रफळ काढणार आहोत. तर तुम्हा सगळ्यांजवळ एक एक वस्तू दिलेली आहे आणि तुम्ही मला काय करायचंय, त्या वस्तूचं नाव सांगायचंय, त्या वस्तूची परिमिती काय होईल सांगायची आहे आणि त्या वस्तूचं क्षेत्रफळ काय व्हायचंय सांगायचंय. तर पहिली आकृती राधिका, तुझ्याकडे कोणती आहे?
माझ्याकडे आहे आयताकृती फरशी. तिची लांबी आहे चाळीस सेमी व रुंदी आहे तीस सेमी. मग ह्यांची परिमिती येईल दोन लांब्या घ्यायच्या, म्हणजे चाळीस चाळीस झालं ऐंशी आणि दोन रुंद्या तीस तीस साठ सेमी मिळून परिमिती झाली एकशे चाळीस सेमी. आता या पूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. लांबी चाळीस गुणिले रुंदी तीस म्हणजे बाराशे चौ सेमी.
तर स्वरा, राधिकाची परिमिती सगळ्यांना कळली की आपल्या वर्गात जी फरशी आहे तिची परिमिती आहे एकशे चाळीस सेमी आणि क्षेत्रफळ आहे बाराशे चौ सेमी. तुझ्याकडे काय आहे सांग.
माझ्याकडील आकृती आहे चौरस आकृती पुठ्ठा. याची परिमिती म्हणजे बाहेरील बाजूंची बेरीज, म्हणजेच बाजू बाजू गुणिले चार म्हणजे बावीस गुणिले चार अठ्ठ्याऐंशी सेमी ही परिमिती आली. आणि या या आकृतीचे क्षेत्रफळ म्हणजे बाजू गुणिले बाजू, बा बावीस गुणिले बावीस चारशे चौऱ्याऐंशी चौ सेमी क्षेत्रफळ आले.
छान. तेजू, तुला स्टूल दिलेला आहे, कोणता आकार आहे त्या स्टूलच्या पृष्ठभागाचा?
चौरस.
बर, मग त्याची परिमिती कशी काढणार तू?
वीस गुणिले चार.
बर, का वीस गुणिले चार करणार?
कारण चौरसाला चार बाजू असतात म्हणून.
छान. मग तुझी परिमिती किती येते? स्टूलच्या पृष्ठभागाची परिमिती आली बर, आणि तुझ्या या पृष्ठभागाचं क्षेत्रफळ काय येईल?
ऐंशी सेमी. वीस गुणिले वीस बरोबर चारशे चौ सेमी.
का बरं तू वीस गुणिले वीस केलं?
कारण ह्या चौ ह्याची स्टूलची ला चौरस आकृती स्टूलची लांबी लांबी वीस सेमी आहे म्हणून.
बर, चला, तुझ्याकडे आहे हा आपल्या आकृती काढायचा गुण्या, तर त्याचा आकार कोणता आहे?
त्रिकोणी.
बर, तर मला तू त्याची परिमिती सांगू शकशील?
पंचेचाळीस अधिक तीस अधिक तीस बरोबर एकशे पाच सेमी.
बर.